ओम नमो आदेश. जय महाकाल, जय महाकाली. नाथ भक्तांनो, शिवभक्तांनो, aadishakti YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज शाकंबरी नवरात्र आहे, म्हणजे उद्या 7 जानेवारीला, 7 जानेवारीला शाकंबरी नवरात्र सुरू होणार आहे. दुर्गाष्टमी आहे आणि 4 नवरात्र असतात. हे अजून कुणालाच माहीत नाही 4 नवरात्र आहेत म्हणून. 4 नवरात्र, एक गुप्त नवरात्र, एक शारदा नवरात्र, एक चैत्र नवरात्र, एक पौष नवरात्र, शाकंबरी नवरात्र. तर शाकंबरी नवरात्र ही अन्नपूर्णा देवी ही शाकंबरी, महादेवी ही शाकंबरी, पार्वती ही शाकंबरी. पार्वतीने अन्नपूर्णेचा तयार केलेलं आहे. अन्नपूर्णा तयार केल्यामुळं त्यांनी जंगलात जाऊन ती तपश्चर्या करीत होती. तिथं तिने अन्न धान्य पिकवलं, पालेभाज्या फळभाज्या घेऊन एकत्र ह्या दुर्गा अष्टमीला पौष महिन्यामध्ये ती सर्वांना भाज्यांचं एकत्र करून भोजन द्यायची. आणि दुर्वा राक्षस होता, दुर्वा राक्षस जी होता तो खूप लोकांना छळायचा, देवांना ऋषींना त्यांना तो छळीत होता. तर तो दुर्वा राक्षस मारला होता तिने, तेव्हा तिने नवदुर्गाचा अवतार घेतलेला आहे. तिने दुर्वा राक्षसचा वध केलेला आहे. तर ह्या नवरात्रामध्ये जरी कुणाला माहीत नसलं तरी एक कलश स्थापन करा कुलदेवीच्या नावाने आणि उपवास करा. उपवास करून मंत्र जप करा, अनुष्ठान करा, सप्तशती पाठ करा, कुंजक स्तोत्र वाचा, देवी महात्मा वाचा. आणि ही कसं आहे आता नवरात्र म्हणजे नवरात्रामध्ये सर्वच भारी असतं, पावर असते जास्त. तुम्ही असं महिनाभर जरी जप केला तरी उपयोग नाही. नवरात्रामध्ये 7 दिवस जरी केला, 8 दिवस केला तरी ह्यो कुलदेवीच्या याने ती घटावर बसलेली असते, ती आपल्याला आशीर्वाद देते. त्यामुळं काली मातेचा जप केला तर ओम क्रीम काली काय करा, ओम ऐन ह्रीम क्लीम चामुंडा विचे करा. तर ओम सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्व साधके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायण नमस्तुते हा जप करा. तुम्हाला जे कुलदेवीचा आसन तुमची इच्छा आहे तो करा. तर जप करताना दिवसभर घट आपण नवरात्रात कसं शारदा नवरात्रामध्ये घट स्थापन केल्यावर दिवसभर दिवा लावितो तसं गोड तेल असू, तिळाचं तेल असू किंवा गावरान तुपाचं असू, तुम्हाला जी करायचं तसं करायचं तसं करा. पण दिवसभर रात्रभर दिवा इजला नाही पाहिजे. त्याची पूजापाठ, आपल्याला रोजचं भोजन एकत्र भाज्या करायच्या, त्या भाज्या एकत्र सगळ्या करून त्याचं भोजन तयार करायचं. ते मग आईला तांबुळाचा इडा द्यायचा, ती भोजन द्यायचं. भोजन आरती करायची. आरती केल्यावर आधी गणपतीची करायची, नंतर शंकराची करायची, नंतर आदिमायाशक्तीची करायची. तर नित्यनेमाने तुम्हाला ज्यावेळेस उपास सोडायचा त्यावेळेस भोजन, तर एकत्र भाज्या करायच्या, एक भाजीची भाजी नाही करायची. 5 भाज्या 7 भाज्या काय असेल ते एकत्र करून रोज तिला जगदंबाला भोजन द्यायचं. मग ती भोजन दिल्यानंतर मग आपण उपास सोडायचा. असं नित्यनेमाने 13 तारखेपर्यंत, 13 तारखेला पौर्णिमाच्या दिवशी नवरात्र समाप्त होती पौर्णिमा दिवशी. त्यामुळं मांढरगडावर काळेश्वरीची बी यात्रा पौर्णिमाला चालू होती आणि श्रृंगिरी देवी गडावर बी पौर्णिमाला चालू होती. अंबाबाई श्रृंगिरी देवी ही आमच्या गावापासून थोडी जवळ आहे, तिथं पण ती पौर्णिमापासून आमुष्यापर्यंत. आणि मांढरगडावर काळेश्वरीची बी पौर्णिमापासून आमुष्यापर्यंत, पण जास्त पौर्णिमा दिवशी असती. तर हे कुलदेवीची जी घटस्थापना करीन आणि मनोकामना पूर्ण करून घेईन तिच्याकडून, तर नवरात्रातच मध्ये नाही, शारदीय नवरात्रामध्ये बी मंत्रजप अनुष्ठान झालं पाहिजे, गुप्त नवरात्रामध्ये झालं पाहिजे, चैत्र नवरात्रामध्ये झालं पाहिजे. मध्ये काही मुहूर्त, हे मुहूर्त म्हणजे एकदम उत्तम असतो. ह्या मुहूर्तामध्ये तुम्ही जेवढे देवांचे करता, देवीचेच नाही, तुम्हाला कुठले बी देवाचा करता असता, महादेवाचा करा, दत्तांचा करा, कोणचे बी कुठलं बी काही करता येईल तुम्हाला. तुम्हाला कुठलं पारायण करायचं म्हणलं तर पारायण बी चालू करता येतं, तसं काही नाही. पण तुम्ही एवढं आलेल्या नवरात्रात, चारी नवरात्रामध्ये आपले पूजापाठ करून घ्यायची आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायचं, शेअर करायचं, लाईक करायचं. सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ बघायला भेटते. ही दुसरं चॅनल आहे aadishakti channel, माझं दुसरं एक चॅनल आहे नाथ चॅनल. ह्या चॅनलमध्ये aadishakti चॅनलमध्ये सगळे देवीचे व्हिडिओ येणार. आदिमायाशक्ती माझी कुलदेवी कुलदेवता, आणि नाथ चॅनलमध्ये माझ्या नाथांचं, दत्तांचं, महादेवांचं ह्याच्यात हे व्हिडिओ होते. तर माझा नंबर आहे 8421159090. कोणाला काही अडचण असली तर मला संपर्क करा, व्हॉट्सअपला मेसेज करा. जय माता काली.